ज्येष्ठ पत्रकार श्याम दौंडकर लिखित धडपड भाग तीन या प्रेरणादायी पुस्तकाचे प्रकाशन पुण्यामध्ये Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. या प्रकाशन सोहळ्यामध्ये सामाजिक क्षेत्रात सक्रिय योगदान देणाऱ्या विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमासाठी हवेली तालुक्यातील बकोरी गावचे वृक्षप्रेमी आणि देवराई वनराई प्रकल्पाचे अध्यक्ष चंद्रकांत वारघडे यांचा अजित पवार यांच्या हस्ते धडपड पुस्तक भेट देऊन विशेष असा सन्मान करण्यात आलाय. प्रकाशन सोहळ्याला आमदार बापूसाहेब पठारे, आमदार शंकर मांडेकर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांसह सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, पर्यावरणप्रेमी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पत्रकारितेच्या कारकिर्दीतल्या पाहिलेल्या किंवा ऐकलेल्या किंवा अनुभवलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या संघर्षाची माहिती देणारं हे पुस्तक निश्चितपणे वाचनीय झालेलं आहे. आणखी एक चांगलं पुस्तक लिहिल्याबद्दल मी शामराव तात्या तुमचं आणि तुमच्या सहकाऱ्यांचं, ज्यांनी तुम्हाला हे पुस्तक लिहिण्याच्या करता प्रेरणा दिली त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक देखील करतो. शामरावांचं चुका, खुलासे आणि किस्से पत्रकारितेचे या पहिल्याच पुस्तकात जिल्ह्याचा, राज्याचा आणि राजकारणातले, समाजकारणातले, पत्रकारितेतले शंभर दोनशे दरम्यान गमतीदार किस्से किंवा प्रत्येक किस्सा पहिल्यापेक्षा वेगळा आणि तुमचं माझं सगळ्यांचं वाचणाऱ्यांचं मनोरंजन करणारा, हसवणारा, त्याचबरोबर खूप काही आपल्याला सगळ्यांना शिकवणारा अशा पद्धतीचे ते किस्से होते. आणि शामरावचं स्पीड खरंच तात्या तुमचं स्पीड वाखाणण्यासारखं आहे. पहिलं पुस्तक चुकलं, खुलासे, चुका, खुलासे आणि किस्से पत्रकारितेचे प्रकाशित झाल्यानंतर दोन वर्षात तुम्ही धडपड भाग एक हे दुसरं पुस्तक त्यांनी लिहिलं आणि त्यानंतर अवघ्या एका वर्षात त्यांनी धडपड भाग दोन हे तिसरं पुस्तक लिहिलं आणि आज धडपड भाग तीन या प्रकाशित आपल्या सगळ्यांच्या हस्ते झालंय. पुढचं पुस्तक पण सहा महिन्यात लिहितात का काय असं वाट, आणि आता काय विषय आहे ना, सांगितलंच आहे विदेशातला विषय.
शामरावांचं मी त्या ठिकाणी खूप आभार मानतो. त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं त्या ठिकाणी धडपड या पुस्तकामध्ये माझा त्यांनी माझा जीवनपट लिहिला आणि खऱ्या अर्थानं सायकलचा पंक्चर काढणारा ते स्टोरी रिपेअर करणाऱ्यापासून तर वडापाव तळण्यापर्यंतची माझी त्यांनी स्टोरी लिहिली आणि त्यानंतरचा मी झालेलो सामाजिक कार्यकर्ता अशी स्टोरी त्यांनी त्या ठिकाणी लिहिली. आणि खऱ्या अर्थानं जीवन घडत असताना जो संघर्ष करावा लागला तो संघर्ष त्या पुस्तकामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला केला आहे. कुटुंबामध्ये येणाऱ्या अडचणी, सामाजिक काम करताना येणाऱ्या अडचणी, राजकारणामध्ये गेल्यानंतर काय परिस्थिती निर्माण झाली, राजकारणामध्ये पुढाऱ्यांची वागणूक कशी मिळते, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये उहापोह करण्याचा थोडक्यात मी प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं ती चांगला त्या ठिकाणी लेख त्यांनी प्रसिद्ध केला, त्यांचा मी आभार मानतो. आणि अजितदादांनी सुद्धा आवर्जून त्या ठिकाणी उल्लेख सुद्धा केला आणि खऱ्या अर्थानं त्यांनी मला पुस्तकातून माझा सन्मान केला. एक अभिमानाची गोष्ट आहे. जीवनामध्ये काम करत असताना आपण काहीतरी चांगलं केलं पाहिजे, कुठेतरी आपण समाजाच्या पुढच्या काळामध्ये आपण कामाला आला पाहिजे या उद्देशाने आपण त्या ठिकाणी काम करतोय.
माझे तीन गोल आहे आयुष्यामधले. एक गोल आयुष्यामध्ये एक कोटी झाडं लावायची, दुसरा गोल शंभर कोटी लिटर वाहून जाणारं पाणी जमिनीत जिरवायचं आणि तिसरा तिसरा गोल हा माझ्या स्वतःचे आहे की शंभर वर्ष जगायचं. या तीन मी ध्येय घेऊन पुढे चाललो आहे आणि खऱ्या अर्थानं ते ध्येय पूर्ण होण्याच्या मार्गावर दिसत आहे. आपण आता या बकुरी देवराई वनराई प्रकल्पमध्ये एक लक्ष झाडं लावली आहेत आणि अजून पिंपळे जगताप असेल केसनस या भागामध्ये आपण एक लक्ष झाडं लावली, अशी दोन लक्ष झाडं लावून आपली पूर्ण झाली आहे. त्याचप्रमाणे शंभर कोटी लिटर वाहून जाणारं पाणी जिरवण्याचं काम आपण पूर्ण करणार आहोत. त्यापैकी दोन अडीच कोटी लिटर पाणी आपण जमिनीत जिरवलंय. खऱ्या अर्थानं ही कामं करत असताना आपल्या इथून पुढच्या काळामध्ये आपण केलेली कामं इथून पुढच्या काळामध्ये दोनशे वर्ष नागरिकांच्या कामाला आली पाहिजे आणि सत्तर टक्के या ठिकाणी आपण वन औषधी झाडं लावण्याचा प्रयत्न केला आहे.
भावना सांगायच्या म्हणजे फार मोठं जीव ओतावं लागतं या भावना उत्पन्न करून घेण्यासाठी आणि म्हणून माझी ती धडपड चालूच राहणार आहे यापुढे. त्यामुळे भावना ही भावनाच असते, ती व्यक्त करायचा आनंदही मिळाला पाहिजे आणि तो मला ह्या रूपातनं, पुस्तक रूपातनं मिळतोय.
तुमचे चारही पुस्तकांचं प्रकाशन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दादांच्या हस्ते होत आहे, याच्यामध्ये काय रहस्य आहे?
काही नाही, मला ते आवडतात, स्वभाव आवडतो त्यांची आणि माझी सत्याऐंशी पासूनची ओळख आहे. ते ज्या वेळेला बारामतीतनं टू व्हीलरवर बा यायचे त्यावेळेला मी संध्याला होतो आणि संध्यामध्ये त्यांच्या दोन वेळच्या बातमी छापली संध्याला की तिथून माझी ओळख झालेली, तेव्हापासून मी त्यांचा स्वभाव ओळखतो, त्यामुळे मी त्यांना बोलवतो.
या पुढचं कोणतं प- पुस्तक तुमच्या प्रकाशनच्या याच्यामध्ये आहे?
दोन दोन तीन महिन्यांनी पंचायत राज आणि जे नगरपालिकेच्या निवडणुका होतात ते निवडून आलेल्या लोकांवरती पंचायत राज म्हणून मी पुस्तक काढणार आहे, ते माझा निश्चय झालेला आहे.
आत्ताच दादा म्हणाले की मला आता रॉयल्टी दिली पाहिजे, का- काय खरंच याचा विचार आहे काय?
विनोदात्मक शैली ती.
<laughs> ओके, धन्यवाद.
हां.